तो hello guys, welcome to my YouTube channel. तर आम्ही निघालो नागपूरला सचिन भाऊला सोडून देण्यासाठी. आज त्याच्या सुट्ट्या संपल्या आहेत, तर आपण निघाला नागपूर. तर सगळं दिसू शकत नाही कारण त्यांना आपण <laughs>
बे का पंचायत.
या ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आहे, बघू शकता तुम्ही वेळेवर असं का खूपच जास्त ट्रॅफिक आहे भारीच.
तुला उत्तर म्हणत.
समजून नाही राहिला काय करावं. नाही तर कसं आहे, आम्हाला थोडा घाई आहे नागपूरला जाण्यासाठी आणि नागपूरला जाण्यासाठी अजून नाही का कसं जास्तच भीड राहते.
हा हा काय काय आता टायलाक मारला ना त्यानं.
तर मला गाडीवरून उतरावं लागलं कारण मला एवढं ट्रॅफिकमध्ये तेवढं काही भारी चालवता येत नाही जे सचिन भाऊ जमते. तर ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आहे, बघू शकता काय ट्रॅफिक आहे यार, भारी ट्रॅफिक आहे. तर आम्ही रॉंग साईडचा सहारा घेतला. सीट चेंज, आता मी चालवणार आहे गाडी. चला घ्या हर्षद भाऊ. तर आता आपण पोहोचला भंडाऱ्याच्या समोर. नागपूरला पोहोचायला तरी दीड तास लागतील आता. चला आता सचिन भाऊला सोडून दिलेला आहो, तो काही शूट होऊ शकला नाही कारण जमला नाही तिथं. तर आता आम्ही आला बिर्याणी खाण्यासाठी. तुम्हाला दाखवतो कशी आहे निजाम अन्सारी चिकन बिर्याणी सेंटर. तर बघू शकता आम्ही आला आता बिर्याणी खाण्यासाठी. तर आता बिर्याणी ऑर्डर केलेली आहे. आता वेटिंग बसावं लागतं, लागेल आता. बघूया टेस्ट कशी आहे. आमचे नितीन भाऊ दवाडे यांनी सजेस्ट केलं इकडे एरिया. हर्षद भाऊनी साधी बिर्याणी म्हणजे बिर्याणी, मी पण बिर्याणीच, आणि प्रज्वल भाऊ दम बिर्याणी वगैरे यांनी हे ऑर्डर केली.
चिकन बिर्याणी सोबत
म्हणलं आपल्याला जास्त आगाऊची ऑर्डर नाही करू आपण, कारण तेच खाऊन नाही होत आपल्याला. तर तुम्हाला दाखवतो, चला. तर दम चिकन आलेली आहे आणि पोळ्या. दम चिकन एक नंबर टेस्टी आहे, पैसा वसूल.
निजाम अन्सारी
निजाम अन्सारी इकडची आहे, रेल्वे स्टेशनच्या बाजूला.
रेल्वे स्टेशनच्या बाजूला.
ज्यांना पण कोणी खायची आहे तर इथं येऊ शकता तुम्ही. पैसा वसूल आहे, काही टेन्शन नाही, का कोणाला आवडेल नाही असं काही टेन्शन नाही. एक नंबर बिर्याणी आहे, बघू शकता. हर्षद भाऊ येऊ नका व्हिडिओमध्ये.
अबे तू नाही का
आता बिर्याणी आलेली आहे दालच्या सोबत, तर टेस्ट करून तुम्हाला सांगतो कशी आहे.
एक हाफ बिर्याणी तीस में और एक तर वाटून पाहू मग.
आता
दे एक ही हाफ ना तीस वाली. असे किती पीस देते बे हा?
हॅलो.
दोन. दोन.
दम चिकन जास्त चांगली आहे,
नाही, गुगल पे नको पाठव, फोन पे वर पाठव.
बिर्याणी तेवढी आहे.
तुला काय म्हणून दम चिकन फक्त येतीच भेटेल हे वाली.
हा,
याच्या बाद कोटी दम चिकन तुला भेटेल नाही.
दम चिकन दम चिकन इथले फेमस आहे.
अस्सी वाली, अस्सी वाली
अस्सी वाली.
चिकन बिर्याणी आहे चांगली, पण तेवढी खास नाही वाटली, पण आहे.
कोटीच नाही. पुरा नागपूर हिंड नाही तर पुरा महाराष्ट्र हिंड. निजाम अन्सारी जवळच भेटेल ते.
मला हजार रुपये देऊन टाकतो, त्याचे तेराशे काय रुपये जमा झाले असतील.
ची बिर्याणी झाली खाऊन, तर टोटल बिल फक्त तीनशे पंचेचाळीस रुपये एवढेच झाले. तीन हाफ चिकन बिर्याणी, एक दम चिकन, सात पोळ्या
एकदम. चौदा बी.
आणि हा नंतर अजून ते म्हणजे बोलवला होता म्हणजे चौदा पोळ्या आणि दोन पाणी बॉटल, तीन पाणी बॉटल तीन, आणि बिल निघलं तीनशे पंचेचाळीस. म्हणजे जास्त निघालाच नाही. मला तर वाटलं का भाव पाचशेच्या जवळपास निघते का का तर तर तेवढा फार जास्त काही बिल वगैरे काही निघाला नाही. तुम्ही येऊ शकता. आता मी तुम्हाला दाखवतो इकडून रेल्वे स्टेशन आहे, इकडून मेट्रो मेट्रो स्टेशन इथून market railway station back साईडला आहे हा, बघू शकता.
Railway station back side.
आणि आपली गाडी इथं पार्क.
आपली शू का? हा, आपली शू आरंगा लिहिलाय. तर चला आपण आता निघूया घराकडे. मार्केटवरून पुल्या घेऊन.
हो.
नाव काय?
नाही, वेळ आहे, वेळ आहे. आरबीआय.
तर आपण बिर्याणी खाल्ला आहे तर राईट साईडला गेलता आपण इथून, समजला? कॉटन मार्केट जेवढं. आणि आता आपण चालला आरबीआय, तिथून पकडून पुलिया, मग तिथून टापोटाप आपला हायवे, म्हणजे काय टेन्शनच नाही, म्हणजे लवकरात लवकर पोहोचणं होते आपला.
आरबीआय. बाबा, पुल्या पकडून तिथून सीधा पारडी उतरू.
हे आहे आपलं कॉटन मार्केट नागपूरचं. अलमारी, फ्रीज, कूलर जे पण काही असेल तुम्हाला ऑर्डर द्यायचं असं नो काय बोला ना. जस्ट आपण आता निघाला नागपूरच्या बाहेर. जास्तच प्रदूषण दिसून राहिला इकडं. आपलं गाव तरी परवडला. काय गाव भाऊ?
हो.
काय म्हणता नितीन भाऊ?
बरोबर.
बाकीचे लोक झोपलेले आहेत इथं.
तर कसं आहे बघा, आता वाजले रात्रीचे आठ.
फक्त.
तर आता आम्ही इथून जाऊन पहिले आधी भंडारा नितीन भाऊच्या क्वार्टरमध्ये, तिथून नितीन भाऊ आपले पकडत कपडे झाला तेवढंच.
रूमवर.
नंतर दाखवतो तुम्हाला प्रवासाचा आपला अनुभव. चला
आता तुम्ही आता तुम्ही गाण्याचा आनंद घ्या.
चला.
घ्या घे गाण्याचा आनंद. तू सदा.
तर बघू शकता आता पण ट्रॅफिकच आहे. आम्ही तीन चारच्या दरम्यान निघाला होता तेव्हा पण हीच ट्रॅफिक होती ना, आता पण तेवढीच ट्रॅफिक आहे. काहीच नाही ह्याला का माहीत काय झालं समोर. तिकडं थांबवल्यात पोलीस वगैरे आहेत, का करतात तर माहीत नाही तेवढं आपल्याला, पण खूपच भारी ट्रॅफिक आहे जाम. तर आता मी पोहोचलो घरी. ज्याने पण सबस्क्राईब नाही केले असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जरूर. कसा वाटला आजचा ब्लॉग ते कमेंट करा. टाटा.